नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेला आहे टोमॅटो सॉस केचप. घरच्या घरी कसा बनवायचा तो पाहतोय. आपण बाजारातनं टोमॅटो सॉस आणत असतो, मुलांना खूप आवडतो. त्यामध्ये बरेचसे केमिकल वापरलेले असतात टिकण्यासाठी आणि खूप दिवसाचा बनवलेला असतो, प्रिझर्वेटिव्ह असतो. तर आपण केमिकल न वापरता घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहूया. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. नमस्कार, Annapurna Rekha आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. हे टोमॅटो घेतलेले आहेत, स्वच्छ टोमॅटो घ्यायचे. 1 किलो टोमॅटो आहेत, वैशाली टोमॅटो घेतलेले आहेत. आणि हा एक कांदा, 3 इंच आलं, 10-12 पाकळ्या लसणाच्या आणि 4 लाल मिरची घेतलेली आहे. टोमॅटो स्वच्छ धुवून पुसून घेतलेले, आता कट करून घ्यायचे. सध्या बाजारामध्ये स्वस्त आणि एकदम फ्रेश टोमॅटो मिळत आहेत. तर आपण फ्रीजमध्ये वर्षभर टिकेल अशा पद्धतीने जर बनवला तर नक्की बनवून पहा. आणि अशाच माझ्या छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. तर हे सर्व टोमॅटो कापून घेतलेत. कापताना टोमॅटोची मागचा जो देठाचा भाग असतो तो काढून घ्यायचा आहे आणि कांदा पण असा मोठा मोठा कापून घ्यायचा आहे. मिरचीचे पण तुकडे केलेत. मिरची टाकणं ऑप्शनल आहे. आलं पण थोडं बारीक कापून घ्यायचंय, म्हणजे व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे. आता एक पॅन ठेवलाय, त्यामध्ये आपल्याला ह्या वस्तू शिजवून घ्यायच्यात. 2-3 चमचे पाणी घालायचंय. गॅस पेटवलेला आहे, पाणी घालायचंय. आता पाणी टाकलेले, जास्त पाणी नाही घालायचे. तर ह्यामध्ये मसाले घालायचे. 2 तेजपत्ता, जिरं, 7-8 मिरे, 3-4 लवंग आणि 2-3 इंच दालचिनी आणि कांदा, आलं, लसूण, मिरची हे पण घालायचे. मसाले आपण नंतर काढून घेणार आहोत.
थोडंसं पाण्यामध्ये यांना फ्राय करायचे आणि आपण कट केलेले टोमॅटो घालायचे त्यामध्ये. आणि 8 ते 10 मिनिट ह्याला मीडियम फ्लेमवरती छान शिजवून घ्यायचे. खूप छान चव लागते. मसाल्यांचा फ्लेवर पण त्यामध्ये उतरतो. जर मसाले असे टाकायचे नसतील तर एक कॉटनच्या कपड्यामध्ये त्याची पोटली बांधायची आणि ते टाकली तरी चालते. मसाले आपल्याला काढूनच घ्यायचे. तर 8 मिनिट झालेले आहेत, छान शिजलेले टोमॅटो. आता थंड करून घ्यायचे, गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला थंड होईपर्यंत असंच राहू द्यायचे. आणि थंड झाल्यानंतर ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला फाईन पेस्ट करून घ्यायची. आता ह्याला थंड झालेले त्यामधील मसाले आपल्याला जेवढे काढता येतील तेवढे काढून घ्यायचे. थंड झाले त्यामुळे मी हातानेच काढून घेते, म्हणजे निघतील सर्व. हे मुरे, लवंग, हे अशा पद्धतीने सर्व मसाले काढून घ्यायचे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याला काढून घ्यायचे. एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदम जसा बाजारात मिळतो तसाच सॉस बनतो. नक्की बनवून पहा. आणि नेहमी मुलांसाठी आपण असं जर घरी बनवला तरी काही हरकत नाही.
मी नेहमी अशा हेल्दी घरचे घरी कशा बनवायच्या अशा रेसिपी टाकत असते. तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कशा वाटतात रेसिपी या कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. पाहू शकताय फिरून घेतलंय, एकदम मस्त बारीक झालंय लगेच. आता याला आपल्याला गाळून घ्यायचंय हा सॉस, म्हणजे त्यामध्ये टोमॅटोच्या बिया राहू शकतात. असं फिरवून फिरवून काढून घ्यायचं आहे सॉस. पाण्याची बिलकुल गरज नाही, थोडासा वेळ लागतो पण असाच पडतो छान. मस्त पाहू शकता हे अशा पद्धतीने सर्व गाळून घ्यायचं आपल्याला आणि हे त्यामध्ये असं बी राहिलेले आहे. तर आपल्याला आता हा शिजवून घ्यायचा आहे. मस्त झाली कन्सिस्टन्सी, पाहू शकता खूप छान बनलेला आहे. आता आपल्याला याला शिजवून घ्यायचे आहे थोड्या वेळासाठी. कढई तापली की त्यामध्ये आपल्याला सॉस घालून घ्यायचे. कढई तापलेली आता त्यामध्ये सॉस घालायचा आहे. सारखं हलवत राहायचंय. त्यामध्ये 2 चमचे विनेगर घातलंय.
विनेगर ऐवजी लिंबू वापरलं तरी चालेल. एक लिंबू टाकायचा, अख्खा लिंबाचा रस काढून. पाहू शकता मस्त कलर आलेला आहे. त्यामध्ये कलरसाठी काहीच वापरलेलं नाही. विनेगर अजून एक चमचा घातलाय आणि हे काळं मीठ टाकलंय पाऊण चमचा. काळ्या मिठामुळे खूप छान चव लागते. आणि हे आपलं साधं मीठ घातलंय अर्धा चमचा. आणि ही मिरची पावडर घेतलेली आहे काश्मीरी लाल 1.5 चमचा, तर अर्धी घातली आणि अर्धी पण नंतर घालायची. अगोदर ही थोडी थोडी टाकून शिजवून घ्यायची. मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि ही साखर घेतलेली आहे पाऊण कप, म्हणजे पाव किलोला थोडी कमी 200 ग्रॅम साखर घेतली. ती पण थोडी थोडी करून सर्व टाकून घेतली. आणि आता ह्याला शिजवून घ्यायचे. ते असं उडतंय त्यामुळे त्यावरती झाकण ठेवायचे. काही प्रिझर्वेटिव्ह वस्तू न वापरता घरचे घरी हा खूप छान ऑप्शन आहे, घरचे घरी बनवायचा आहे. विकत आणण्याची अजिबात गरज नाही. वा, मस्त झालंय आता. गॅस एकदम लो फ्लेमवरती केलाय आणि कलर तर पाहू शकता काय जबरदस्त आलाय. आपण आता ह्याला चेक करूया आपला झालाय की नाही सॉस ते. हे असा खाली ओघळला तर समजायचं थोडंसं बाकी आहे, नाहीतर जागेवर जर राहिला तर समजायचं हा व्यवस्थित झालेला आहे. तर तयार झालाय, खाली येत नाही म्हणल्यानंतर. तर आता आपला हा काढून घ्यायचा आहे. पाहू शकता कन्सिस्टन्सी एकदम व्यवस्थित झालेली, जसा बाजारात मिळतो तसे.
मुलांना चपातीबरोबर, स्नॅक्स बरोबर, आपण कशाबरोबर पण खायला देऊ शकतो. नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. असा एका काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचा आहे. आपल्याकडे सॉसच्या बॉटल तर असतेच रिकामी झालेली. बॉटल स्वच्छ आधीची 1-2 दिवस गरम पाण्याने धुवून व्यवस्थित कोरडी करून घ्यायची, म्हणजे आपला सॉस जास्त दिवस टिकेल. सॉस तयार झाल्यानंतर त्याला बिलकुल पाण्याचा हात लागू द्यायचा नाही किंवा ओल्या भांड्यामध्ये काढायचा नाही. चला तर मग तयार आहे आपला हा सॉस किंवा टोमॅटो केचप, लहान मुलांच्या आवडीचा. नक्की बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.